करोना महामारीपासून ठाणे पालिकेची आर्थिक स्थिती दोलायमान झाली. आजही पालिकेची आर्थिक स्थिती हवी तशी सुधारलेली नाही. तरी देखील पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या बहात्तर प्रकल्पांना नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मान्यता देण्यात आली. यात रस्ते, पाणी, नाले, ड्रेनेज, वीज, अग्निशमन केंद्र उभारणं यासारखी कामं करणं क्रमप्राप्त असल्याचा दावा पालिकेनं केला आहे. ठाणे महापालिकेवर असलेलं दायित्व कमी करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या. यानुसार त्यांनी खर्चिक आणि नवीन प्रकल्पांना कात्री लावत सुरू असलेले प्रकल्प पूर्ण करण्यावर पालिकेनं भर दिला. असं असलं तरी दुसरीकडे राज्य शासनाकडून रस्त्याच्या कामांसाठी दोन टप्प्यात सहाशे पाच कोटी आणि शहर सुशोभीकरणासाठी शंभर कोटींचा निधी दिला होता. वाढत्या लोकसंख्येस आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विविध विभागांमार्फत विकास कामांचे प्रस्ताव तयार करण्यात आलेत. यात रस्त्याचं काँक्रिटीकरण, नाले, ड्रेनेज व्यवस्था, पाणीपुरवठा प्रणाली, तलाव पुनरुज्जीवन, सार्वजनिक इमारत बांधकाम, रुग्णालय विकास आणि शौचालय बांधणी यांसारख्या कामांचा समावेश आहे. या कामांसाठी केंद्र सरकारच्या विविध सहाय्य योजना दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत राज्यांना मिळणाऱ्या बिनव्याजी कर्जासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे. हा निधी मंजूर होण्यासाठी काही महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. असं असताना दुसरीकडे पालिकेनं स्वतःच्या निधीतून तात्पुरत्या स्वरूपात कामं सुरू करण्याचा निर्णय घेतला. दरम्यान पालिकेच्या अर्थसंकल्पात यासाठी पुरेशी तरतूद नसल्यानं कलम बहात्तर ब नुसार आर्थिक दायित्व स्वीकारण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. शहरातील सर्वांगीण विकास, खड्डेमुक्त रस्ते, सुसज्ज पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या दिशेनं हा निर्णय महत्त्वाचा ठरणार असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली.